आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
स्वर्गीय नामदेवराव बनकर अभ्यासिकेचे चार विद्यार्थी महसूल सहाय्यक पदी पात्र. पिंपळगाव बसवंत शहरात मोठ्या जल्लोषात स्वागत आणि सन्मान. या प्रसंगी निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे आणि सतीश मोरे यांनी देखील महसूल सहाय्यकपदी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सचिन भवर, प्रकाश झुरडे, नरेंद्र तांबे, सचिन शेळके, सागर कावळे, सुदाम जोपुळे, गणेश म्हस्कर, शीतल वानले, गायत्री शेलार, ऋतुजा म्हस्कर, तेजस्विनी बनकर, आरती महाले, प्रीती कदम, साक्षी देशमुख, आकाश टेकनार, ऋषिकेश सदगीर आदींसह विद्यार्थी, पालक आणि नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यशाबद्दल आणि तुझ्या मेहनतीबद्दल काय सांगशील?
अ, मी काल रिझल्ट आला, रिझल्ट बघितला तर लिस्टमध्ये नाव बघून खूप छान वाटलं, कारण मी आता अडीच तीन वर्षापासून स्टडी करत होते इथे. मग अ, आता खूप काही मोठं नाही अचीव केलेलं, अजून पुढं पण स्टडी करायचं आहे. पण मग ॲटलिस्ट काहीतरी झालं मला, म्हणजे माझ्या लाईफमध्ये या गोष्टीचं जास्त हे वाटतं की ॲटलिस्ट मी इंडिपेंडंट झालेली आहे आता माझ्या लाईफमध्ये, याचं मला हे वाटतं. आणि माझ्या या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या फॅमिलीने, जसे माझे वडील आहे आणि माझी सगळी फॅमिली आहे, खूप सपोर्ट केला. इथे लायब्ररीने पण खूप सपोर्ट केला, कारण लायब्ररीमध्ये सगळे बुक्स अवेलेबल आहे आम्हाला. परत फ्री लायब्ररी आहे इथे, जे काही पाहिजे सगळं सगळं अवेलेबल आहे लायब्ररीमध्ये. त्याच्यामुळे लायब्ररीच्या पण सगळ्या स्टाफचा, इथल्या खालच्या स्टाफचा, सगळ्यांचा पण सगळ्यांना पण मी thank you म्हणते. आणि एक माझ्या फॅमिलीला पण मी thank you म्हणते की त्यांनी पण आतापर्यंत मला खूप सपोर्ट केलेला आहे. Thank you.
तुझ्या यशाबद्दल काय सांगशील?
अ, जवळपास तीन वर्ष झाले. खूप खडतर प्रवास होता, प्रयत्न चालूच होते. अ, सहा महिन्यापूर्वी माझ्या वडिलांचं निधन झालं. त्यांची खूप इच्छा होती का मी पास व्हावा. आज ते जरी नसले तर त्यांच्या आशीर्वादाने आज मी पास झालो आहे. हे सर्व श्रेय मी माझ्या आईवडिलांना, सर्व जे मित्र आहे त्यांना, घरच्यांना देणं इच्छितो. धन्यवाद.
माझ्या माझ्या यशाच्या पाठीमागे माझ्या आईवडिलांचा, अ, भावाचा, चुलत्यांचा मोठा हात आहे. अ, त्यांनी बऱ्याच ठिकाणी मला ज्यावेळेस अ, यश अपयश य- अपयश येत होतं, ज्यावेळेस मी अ, मानसिक अ, खच्चीकरण होत होतं माझं, त्यावेळेस ते मला मानसिक पाठिंबा द्यायचे, अरे तू कर, ह्या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी होईल, कधीतरी होईल तुझं, तू करत राहा, एक वेळ तुझी येईल का तू अ, यशाला गवसणी घालशील. आणि बस घरच्यांनी आणि मित्रपरिवारांनी धन्यवाद बोलतो यांच्यासाठी.
माझं नाव सचिन वानले. मी आता इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये ऑलरेडी जॉबवर जॉबला आहे. माझं सांगणं एकच आहे की प्रॉपर अभ्यास करा, टाइमपास जास्त नका करू. दोन तीन वर्ष आपण एक अंदाज घेतला पाहिजे. या क्षेत्रात आणि अनिश्चितता भरपूर आहे. या क्षेत्रात आपण एक विचार करून आला पाहिजे. दोन तीन वर्ष प्रॉपर अभ्यास करा, आपल्याला समजलं पाहिजे. आपली जर प्री निघत असेल तर पुढे कंटिन्यू करू शकतो आपण, पण जर दोन तीन वर्षात रिझल्टच नसेल तर याच्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. कारण हे क्षेत्र खूप अनिश्चिततेचं आहे, कारण याच्यात जागा खूप कमी असतात आणि कॉम्पिटिशन खूप आहे. त्याच्यामुळं प्रॉपर अभ्यास करा, डेडिकेशननी दोन तीन वर्ष काय द्यायचे ते व्यवस्थित द्या. त्यात झालं तर बेटरच आहे, नाही झालं तर हे सोडून दुसरं पण जग व्यवस्थित आहे. असं काही नाही की ह्याच क्षेत्रात सर्व आहे. तर मुलं कसं याच्यात भरपूर आपलं आयुष्य आयुष्य घालतात, पाच सहा वर्ष घालतात, पण एवढं घालण्याची गरज नाही. दोन तीन वर्ष प्रॉपर जर डेडिकेशन केलं तर होतंय. तेच करा असं एवढं सांगणं आहे माझं. कारण आज कसं आहे, एवढे आज आहे आम्ही चार पाच जण आहे, आज तुम्ही यांच्याकडे बघताय, पण बाकी न झालेले पण भरपूर जण आहे, त्यांचं काय? त्यांच्यासाठी पण तुम्ही थोडंफार विचार करावा, या क्षेत्रातून लवकर बाहेर पडा, एवढं सांगायचं.
सर्वप्रथम मी आपली जे अभ्यासिका आहे यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो, कारण पाच सहा वर्षापूर्वी आमचा मुलगा इथंच पास झाला, तो पी एस आय झाला, प्रवीण महाले. आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आणि त्याच्यानंतर आता आमची मुलगी बी पास झाली, मला खूप आनंद झाला. तसंच बाकीचे जे विद्यार्थी आहे, मुलं मुली, मी सगळ्याला हार्दिक शुभेच्छा देतो का तुम्ही असाच अभ्यास करून आणि तुम्ही सुद्धा पास झाले पाहिजे, यशस्वी झाले पाहिजे, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अनेक संकटांना सामोरं जाऊन, कारण हे यश आपल्याला जरी दिसत असलं तर त्यामागे त्यांचे परिश्रम, त्यांची जिद्द, त्यांचे कठोर अशी मेहनत ही सुद्धा आहे. मी यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज जरी ते महसूल विभागात अधिकारी म्हणून सहाय्यक झाले असेल तर माझ्या मते ते आता थांबणार नाही, कारण त्यांना आता एक ती आस किंवा अजून प्रेरणा या यशातनं मिळेलच. अजून सुद्धा मोठा अधिकारी यापुढे कसं होता येईल आणि या पुढच्याही परीक्षा कशा देता येतील या दृष्टीने निश्चितपणानं ते प्रयत्न करतील. मी आमच्या मोरे कुटुंबियांच्या वतीनं, आमच्या बसवम प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.